त्र्यंबकेश्वर शहरातील संयमी, आदर्श, लक्षवेधी तसेच सेवाभावी नेतृत्व असलेले कमलेश विजय जोशी यांनी त्र्यंबकनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पक्षनिष्ठा आणि सामाजिक कार्य यांचा उत्तम संगम साधत त्यांनी पहिले देश, द्वितीय पक्ष, तृतीय स्वयं या विचारसरणीवर पक्षासाठी सातत्यानं कार्य केलं आहे. कमलेश जोशी हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य असून त्यांनी पक्षात विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. युवा मोर्चा अध्यक्ष, उपाध्यक्ष, दोन कार्यकाळ शहर सरचिटणीस, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तसेच ते सध्या भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा चिटणीस म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. पक्षातील या दीर्घ प्रवासात त्यांनी केलेल्या कामाची दखल घेत पक्ष त्यांच्यावर विश्वास टाकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पक्षासाठी आणि जनतेसाठी प्रामाणिकपणे कार्य करत आलो. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून विकासाचे स्पष्ट विजन घेऊन निवडणुकीत उतरत आहे. येणाऱ्या काळात मतदारांचा पाठिंबा मिळून निश्चितच विजय मिळवू असे कमलेश जोशी यांनी म्हटलेलं आहे.
आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात, किती नंबर प्रभागातून फॉर्म आपण या ठिकाणी?
मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे आणि प्रभाग क्रमांक 6 ब मधून सर्वसाधारण गट आहे, त्यामधून मी इच्छुक आहे, उमेदवारी करतो.
काय समस्या आहे त्र्यंबकेश्वरमध्ये, कशा पद्धतीने?
त्र्यंबकेश्वरमध्ये पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, नंतर झालंच तर तुमचे रस्ते, रोड आणि येणारा कुंभमेळा.
वाहतूक. भारतीय जनता पार्टीकडे आपण उमेदवारीची मागणी करत आहात, कशा संदर्भात वरिष्ठांशी बोलणं झालंय, नक्की ते उमेदवारी देतील का आपल्याला?
आता मी जवळजवळ 35 वर्ष झाले, 30-35 वर्ष आले मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे आणि पक्षाच्या धोरणानुसार पहिले देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः, असं आता माझ्या स्वतःची वेळ आलेली आहे. तर आता पक्षाने विचार करावा अशी मला अपेक्षा आहे पक्षाकडून.
आपण मतदारांमध्ये फिरत आहात सर, घरोघरी भेटी घेत आहात, कसा प्रतिसाद आहे?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे मला लोकांकडून, सर्व उमेदवार मतदारांकडून.
नक्की आपला विजय होईल असा विश्वास आहे तुम्हाला?
100%.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.